नमो बुद्धाय, जय भीम. मी सतीश कुमार साळुंके, प्रवक्ता, रिपब्लिकन सेना मुंबई प्रदेश. मित्र हो, महाबोधी विहार बुद्धगया बिहार येथील महाबोधी विहाराच्या मुक्तीसाठी 5 एप्रिलला सकाळी 9:30 मुंबई राणीबाग ते मंत्रालय येथून महामोर्चाचं आयोजन केलं गेलेलं आहे. या मोर्चाचं नेतृत्व माननीय सरसेनानी आनंदराजजी आंबेडकर साहेब करणार असून या मोर्चामध्ये तमाम मुंबई आणि महाराष्ट्रामधील संपूर्ण आंबेडकरीवादी समाजाने सहभागी व्हावं अशी हाक माननीय आनंदराजजी आंबेडकर साहेबांनी दिलेली आहे. या मोर्चामध्ये बौद्धांचं अस्तित्व असलेलं महाबोधी महाविहार हे बौद्धांच्या ताब्यात ताबडतोब द्या या भारत सरकारला इशारा देण्यासाठी आणि तिथे बसलेले जे मनुवादी आहेत, ज्या जबरदस्तीने आपल्या पोटापाण्याचं आणि खोटं नाटक करण्यासाठी जे अनेक वर्ष जे मनुवाद्यांचे जे पंडे लोक बसलेले आहेत त्यांना ताबडतोब या भारत सरकारने तिथून हाकलून काढून बौद्धांचे जे धम्मगुरू आहेत, जे भिक्षू आहेत, बौद्धांच्या ज्या संस्था आहेत त्यांच्या ताब्यात ताबडतोब महाविहार मिळावं या मागणीसाठी येत्या 5 एप्रिलला सकाळी 9:30 मुंबईमधील सुप्रसिद्ध असलेल्या राणीबाग इथून हा धडक मोर्चा महाराष्ट्राचं जे मंत्रालय आहे काळा घोड्यापर्यंत धडकणार आहे. आणि ह्या मोर्चामध्ये माननीय आनंदराजजी आंबेडकर साहेबांनी ज्या ज्या संस्थेंना हाक दिलेल्या आहे त्यापैकी रिपब्लिकन सेना मुंबई महाराष्ट्र, रिपब्लिकन विद्यार्थी सेना, रिपब्लिकन सेना महिला आघाडी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन केलेले जे पीपल एज्युकेशन सोसायटी आहे त्या शिक्षण संस्थेचे हजारो जे शेकडो कॉलेज आहेत त्या कॉलेजच्या सर्व विद्यार्थ्यांना त्या स्टाफला, प्राध्यापक, प्रोफेसर्स या सर्वांना, तसेच बौद्धजन पंचायत समिती या समितीच्या प्रत्येक मुंबई आणि मुंबईच्या उपनगरामधील असणाऱ्या ज्या शाखा आहेत त्या प्रत्येक शाखेच्या पदाधिकाऱ्यांना आनंदराजजी आंबेडकर साहेबांनी सक्त असं एक हाक दिलेली आहे की प्रत्येक बौद्धांच्या अस्तित्वाचा आणि अस्मितेचा प्रश्न म्हणून या मोर्चामध्ये सर्वांनी सहभागी व्हायचं आहे. या मोर्चाचं नेतृत्व आपले सर्वांचे लाडके नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू, पीपल एज्युकेशन सोसायटीचे चेअरमन आणि ज्या लोकनेत्याने या तमाम आंबेडकरी समाजाला या केंद्र शासनाच्या ताब्यातली हिंदू मिलमधील 12.5 एकर जमीन खेचून घेतली आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक जागतिक कीर्तीचं या दादरमध्ये उभं होत आहे, तेच आनंदराज आंबेडकर साहेब आता पुन्हा एकदा या महाबोधी महाविहाराच्या मुक्तीसाठी रस्त्यावर उतरलेले आहेत. आपण सर्वांनी त्यांना साथ द्या. हा प्रश्न आनंदराज आंबेडकरांचा नाही, हा प्रश्न तमाम बौद्धांच्या आणि आंबेडकरवाद्यांच्या अस्मितेचा आहे. आणि म्हणून या आपली अस्मिता राखण्यासाठी येत्या 5 एप्रिलला सकाळी 9:30 वाजता मुंबई भायखळा राणीबाग इथे आपल्याला सर्वांना स्त्री, पुरुष, महिला, तरुण, वृद्ध या सर्वांनी जमा व्हायचं आहे आणि तिथून धडक मोर्चाच्या रूपातून या महाराष्ट्राच्या मंत्रालयामध्ये कूच करणे आहे. सर्वांनी या मोर्चामध्ये जास्तीत जास्त संख्येने सहभागी व्हा. बरेचसे काही आंबेडकरवादी विचाराचे मुस्लिम समाज, OBC समाज या मोर्चामध्ये सहभागी होणार आहे. आपला सहभाग दवडू नका, हीच नम्र विनंती, हेच आवाहन. जय भीम.